नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनल मनोरंजन मंडळीमध्ये आणि मी तुमचा मित्र ओम आणि आपण पाहतात आपली आवडती मालिका ठरलं तर मग. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की अश्विन विचारत असतो मधुभाऊंना की तुमच्या डोळ्यात काही स्कॅनर वगैरे बसवलेत का? तर आता मधुभाऊ बोलतात की बापाच्या डोळ्यात निसर्गतःच कॅमेरा बसवलेले असतात आणि माझी साऊ बाळा जेव्हा बारा तेरा वर्षाची होती तेव्हाच ती फराळ बनवायचं शिकत होती आणि तेव्हा ते आजपर्यंत मी तिच्याच हातचा फराळ खातो, बाकी कोणाच्याच हातचा नाही. तर आता ही कुसुमताई म्हणते की हो बरोबर आहे, खरं आहे हे. आणि तेव्हापासून ते आजपर्यंत तिने मला फराळ बनवूनच दिला नाही आहे, तीच बनवते सगळा फराळ. तर आता हे कल्पनाताई मधुभाऊंना म्हणतात की मधुभाऊ याच्यातलं सांगा बरं कुठला फराळ सायलीनी बनवलेला आहे ते. तर आता मधुभाऊ बोलतात हो हे तर सोपं आहे. आता मधुभाऊ म्हणतात की हे बघा, या चकल्यांचा रंग बघा आणि त्याचे काठ बघा, ते एकदम एकसारखे आहेत, म्हणजे हे चकल्या माझ्या साऊनी बनवलेल्या आहेत. आणि तर आता हे प्रतापराव म्हणतात अरे वा, अहो तुम्हाला तर डिटेक्टिव्ह असायला पाहिजे होतं. तर आता मधुभाऊ म्हणतात की अहो बाप आहे मी, मला तर सगळं कळेलच ना. तर आता हे मधुभाऊ म्हणतात की माझ्या आणि माझ्या साऊचं रक्ताचं नातं तरी नसलं ना, परंतु आमचे बंध रक्ताच्या नातापेक्षा पण घट्ट आहेत. तर आता या अर्जुनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि आता चैतन्य म्हणतो की बघा बघा आता सायली वहिनीच्या डोळ्यात पाणी आलं तर लगेच अर्जुनच्या पण डोळ्यात पाणी आले. तर आता हे प्रतापराव म्हणतात की हे बघ अर्जुन, जसं आता मधुभाऊ जसं सायलीच्या मनातलं ओळखतात तसं तुला पण ओळखायला पाहिजे. तर आता हा अर्जुन म्हणतो मला तर या फराळामध्ये पण सायलीचा चेहरा दिसतोय. तर आता हे कल्पनाताई अर्जुनला म्हणतात की की काय रे अर्जुन, तुला फराळामध्ये आणि आणि सायलीमध्ये काय एवढं दिसतंय, जरा सांग तरी, आम्हाला पण कळू दे. तर आता हा अर्जुन म्हणतो मम्मा सायली एकदम चिवड्यासारखी इंटरेस्टिंग आहे, सायली संगती सगळा क्षण लय इंटरेस्टिंग असतो. आता ही करंजी बघ मम्मा, सायली या करंजीसारखी एकदम डेलिकेटेड आहे, वरून खुसखुशीत पण आतून एकदम गोड, सगळ्यांची ती खूप जास्त काळजी करते. आता ही चकली बघ, चकलीसारखी तिखट पण आहे सायली. जर तिच्या माणसांना कोणचा त्रास दिला ना तर हे चकलीचे काटे बाहेर आलेच असं समजा. तर आता बघा मंडळी, ही अस्मिता मधीच म्हणते अरे अर्जुन आता ते लाडू राहिले, यांच्याबद्दलही जरासं बोलून टाक बाबा. तर आता हा अर्जुन म्हणतो हो येस, हे बघा या लाडूवर छोटासा एक बदामचा तुकडा आहे ज्याच्याने त्या लाडूची सुंदरता वाढलेली आहे, तसंच सायलीमुळे या घराची सुंदरता वाढलेली आहे. आणि या लाडूला कसं एकदम लाडाने सांभाळायला लागतं, तसंच या सायलीला एकदम लाडाने हँडल करावं लागतं. आता बघा मंडळी, ही कुसुमताई कसं अर्जुनकडे बघत असते. आता ही अस्मिता म्हणते की ए बाबा अर्जुन, तुझं झालं का आता सायलीचं कौतुक करून, तर मी आता जाऊ का झोपायला? आता हा अश्विन म्हणतो की अस्मिता ताई तू पण एकदम एकदम त्या त्या लाडूसारखीच आहे, तुझे दोन गाल असे फुगलेले असतात पण एकदम रागात. तर आता हा अर्जुन म्हणतो की नाही रे अश्विन, अस्मिता पण एकदम एकदम लाडूसारखीच आहे, गोल गरगरीत, पण मेथीच्या लाडूसारखी. तर आता ही अस्मिता म्हणते काय डॅड बघा ना किती चिडवतायत हे लोक मला. तर आता इथेच बघा मंडळी, हे रविराज प्रि प्रियाला म्हणत असतात, तन्वी हे बघ तुझी ती चूक लय गंभीर होती, इतर जर कोणी दुसरा असला असता तर डायरेक्ट जेलमध्ये गेला असतं, ते तर तू माझी पोरगी त्यामुळे तू जेलमध्ये नाही गेलीस. तर आता ही प्रिया म्हणते तर टाका ना मला जेलमध्ये, मी तर आश्रमातच बरे होते, मला तर असं वाटतंय आता की मी एकदम एकटी एकटी आहे. आणि असं बोलून आता ती रडत रडत तिच्या खोलीत जाते. आणि आता ही सुमन म्हणते की भाऊजी ही ही तन्वी तर मागच्या वर्षी सारखं तर नाही करणार ना? आणि आता मंडळी तुम्ही इकडेच बघा, मधुभाऊ म्हणतात मला खूप छान वाटलं तुमच्या घरी येऊन खरंच, पण आता मात्र मला निघायला हवं. तर आता हे कल्पनाताई म्हणतात मधुभाऊ तुम्ही आणि कुसुमताई हे दिवाळीचे चार दिवस इकडेच राहायचंय. तर आता हा अर्जुन पण म्हणतो हो इथेच राहायचंय तुमच्या दोघांना. पण मंडळी तरी पण तरी पण मधुभाऊ म्हणतात की अहो आ, तुमच्या सगळ्यांचा मला मोठेपणा कळतोय, आपण आता मला मात्र निघायलाच हवं. तर आता ते त्यांची पिशवी घेतात आणि पटकन निघायला होतात. पण मंडळी सायली खूप जास्त प्रयत्न करत असते. सायली नुसतं बोलत असते मधुभाऊंना की मधुभाऊ तुम्ही आत्ताच म्हणजे एवढ्यात नका ना निघू. तर आता हे मधुभाऊ म्हणतात की साऊ बाळा एवढं पण मला तू थांबवू नको, आता मला जाऊ दे. पण आता मंडळी तेवढ्यात आता पूर्ण आजी आलेले आहेत. तर आता ही अस्मिता मात्र खूप जास्त खुश झालेली असते आणि आता ती पटकन पळत पळत जाऊन म्हणते पूर्ण आजी आलीस का तू पूर्ण आजी? आणि मग आता पूर्ण आजीच्या हातातून ती बॅग घेते. तर आता हे पूर्ण आजी म्हणतात की काय रे अर्जुन, आपल्या घरी कोण पाहुणे आलेले आहेत? आता मंडळी पुढे आता अर्जुन काय बोलणार तेवढ्यात मधुभाऊ पूर्ण आजीच्या समोर जातात आणि ते हात जोडतात आणि म्हणतात आता मी निघणारच होतो. पण आता पूर्ण आजी द बोलतात की कोणीतरी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, आपल्याकडे कोण पाहुणे आले ते कोणी मला सांगितलं का नाही, मला प्रश्नाचं उत्तर द्या. काय काय रे प्रताप आणि काय ग सायली? आता ही सायली म्हणते की पूर्ण आजी आजच अर्ज यांनी मधुभाऊंना जामिनावर सोडलेलं आहे. तर आता हे पूर्ण आजी म्हणतात इथे येण्यासाठी तुम्हाला कोणाच्याही परवानगीची गरज नाही आहे. हा पण तुम्ही खूप आपण तुम्ही कोणाच्या परवानगीने निघतायत? तर आता हे मधुभाऊ म्हणतात म्हणजे? तर आता हे पूर्णाजी म्हणतात अन्नपूर्णा सुभेदारांच्या व्याही घरी आलेत आणि ते देखील दिवाळीच्या दिवशी. माझ्या व्याहींचा आदर सत्कार झाला नाही हे शक्य नाही आहे. माझ्याकडून मागच्या वेळीला मधुभाऊंचा अपमान झाला. तर आता बघा मंडळी, आपल्याला मागच्या वर्षीचं दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे मंडळी आपल्याला एक छोटीशी क्लिप दाखवण्यात आलेली आहे मागच्या वर्षाची, ज्याच्यात पूर्णाजी अर्जुनला म्हणतात की तू या गुन्हेगारांना का घरी आणलं, हे काय आपलं जेल आहे का? तर आता अर्जुन म्हणतो की आव अरे पूर्णाजी, हे काय अरे हे काय गुन्हेगारी वगैरे नाही आहे, हे माझ्या बायकोचे बाबा आहेत. आता हे पूर्णाजी म्हणतात मला अस्मिताने फोन करून सांगितलं की मधुभाऊ आलेले आहेत. तर आता हे प्रतापराव म्हणतात अच्छा म्हणजे लगेच, अगं म्हणजे तुझं लगेच आहे ना, या या अस्मिताचाच हात आहे मागे. तर हे पूर्णाजी हात जोडतात आणि मधुभाऊंना म्हणतात मधुभाऊ जे मी मागच्या वर्षी केलं त्याच्याबद्दल मला माफ करा. तर आता हे मधुभाऊ म्हणतात की अहो तुम्ही असं काय करताय, तुम्ही अहो तुम्ही माझ्यापेक्षा तर माननीय मोठे आहेत. तर आता हे पूर्णाजी म्हणतात की तुम्ही मला माफ केलं मी तेव्हा समजेल जेव्हा तुम्ही ही दिवाळी आमच्या संगती काढली तर. तर आता मंडळी हे सगळं बोलल्यानंतर सगळ्यांचे डोळे भरलेले आहेत आणि बघा मंडळी ही अस्मिताचं तोंड बघा तुम्ही. आता हे मधुभाऊ म्हणतात की तुम्ही मनाने खूप विशाल आहात हो. अहो तुमच्या नातवंडाने मला मला दीड वर्षानंतर मोकळा आभाळ दाखवलं आणि तुम्ही मला व्हायचा मान दिला. आणि तर आता इथेच बघा मंडळी, हे रविराज आणि आणि प्रतिमा सारखे सारखे प्रियाच्या खोलीतला दार निस नुसतं वाजवत असतात आणि म्हणत असतात बाद झाले आता तन्वी तुझे नाटकं, उघड दार. अहो बाबा तुम्हाला तर माझे हे सगळं चूकच वाटेल, अहो तुम्ही मला समजूनच नाही घेत, सगळी माझीच चुकी असते हरवेळीस. आता हे प्रतिमा आत्या पण म्हणतात अगं तन्वीबाई तू दार उघड ना गं. मग आता रविराज पण म्हणतात अगं तन्वी दार उघड गं, तुला माझी शपथ आहे. तर आता इथेच बघा मंडळी, कल्पनाताई मधुभाऊंना म्हणतात हे बघा मधुभाऊ आता तुम्ही कुठेच जायचं नाहीये. अहो पूर्णाई तुम्ही वेळेवर आलात, नाहीतर आम्ही या मधुभाऊंना किती वेळचं बोलतोय की तुम्ही जाऊ नका जाऊ नका, तरी पण ते म्हणत होते की नाही मला जायचंय. आणि ए कुसुम तुला पण काही गरज नाही हा का जायची, नाहीतर जसा मी सायलीचा कान पकडते ना तसा मी तुझा पण कान पकडेल. तर आता बघा मंडळी, शेवटी आता ही प्रिया बाहेर आलेलीच असते आणि ती बाहेर येऊन पण नुसतं नाटक करते. तर आता हे रविराज म्हणतात की अगं अगं तन्वी तुझी काय अवस्था झाली आहे, तू का अशी करतेस? तर आता ही प्रिया म्हणते तुम्ही तर माझी चूक काय ऐकत ऐकून ऐकून पण नाही घेत. अहो बाबा तुम्ही नुसतं माझ्यावर चिडत असतात. अगं सुभेदारांच्या घरी फक्त तुझाच अपमान नाही झाला, माझा सुद्धा अपमान झालेला आहे. अगं तन्वी मी तुला किती समजून सांगतो पण तू सुधरून का नाही घेत स्वतःला?
तर आता इथेच बघा मंडळी, हा अर्जुन सायलीला म्हणतो की अगं सायली तू कशी दिसते माहिती आहे का? अगं नाही का ते चार वर्ष, अगं ते चार वर्षाचे ते छोटे छोटे पोरी असतात नर्सरीचे, म्हणजे जेव्हा तिचे बाबा तिला शाळेत सोडून जात असतात ना तशी तू रडतेस. हां, फक्त तुझ्या पाठी बॅ स्कूल बॅग नाही आहे आणि तो स्कूल युनिफॉर्मवर जो तो कपडा असतो ना तो नाही आहे फक्त. आता हे मधुभाऊ म्हणतात की आत आत्तापासून जर मला कोणी विचारलं ना की आदर्श नवरा कोण आहे, तर मी त्यांना सांगल जर जर बायको रडत असली आणि जर तिच्या नवऱ्याने जर लगेच हसवलं तिला, त्याला म्हणतात आदर्श नवरा. आता मंडळी सायली पूर्ण आईला म्हणते, पूर्ण आई मी मी मधुभाऊंना जरा माझी आमची खोली खोली दाखवून येऊ का? तर आता असं बोलून ते सगळेजण दा जातात त्यांच्या त्यांच्या कामाला. तर मंडळी परत आता अर्जुनला तेच टेन्शन येतं हा की हा की मिसेस सायली थांबतील का? तर मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. धन्यवाद.